गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव पोलिसांनी दुचाकी चोरट्याला अटक करत चोरीच्या पंधरा दुचाकी जप्त केल्यात. या कारवाईत पोलिसांनी सुमारे चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
आमगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार तिरुपती राणे यांच्या आदेशानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकानं आमगाव तालुक्यातील कवडी, वडद, तिगाव, बघेडा आणि मांडोदेवी देवस्थान परिसरात गस्त वाढवली होती. दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या तपासात चोरीला गेलेल्या मोटरसायकलींचा मागोवा घेण्यात आला. या मोहिमेत पोलिसांनी मिथुन रिधनार्थी याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याजवळून पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या मोटरसायकलींची किंमत अंदाजे चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपये इतकी आहे. त्याच्याविरुद्ध आमगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याच्या दुसऱ्या साथीदाराचा शोध सध्या पोलीस घेत आहेत.
पोलीस स्टेशन आमगाव येथे प्राप्त झालेल्या गोपनीय माहितीनुसार आमगाव पोलीस स्टेशन अ, येथील डी बी पथक आणि अ, अंमलदार यांनी एकूण पंधरा मोटरसायकल अ, आमगाव तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणावरून जप्त केलेल्या आहेत. या पंधरा मोटरसायकल किमती चौदा लाख पंच्याण्णव हजाराच्या आहेत. ही अ, प्रकरणात पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक सातशे एकोणतीस ऑब्लिक पंचवीस अ, कलम तीनशे तीन दोन अ, प्रमाणे गुन्हा दाखल आहे. प्रकरणात मिथुन रिदनार्थी या आरोपीला अटक करण्यात आली होती. अ, प्रकरणातील दुसरा आरोपी याचा शोध आमगाव पोलीस करत आहेत.